अहो काय पप्पा, अहो तुम्ही सगळं घर घाण करून टाकलं. अहो आत्ताच राधानं फरशी पुसली होती आणि तुम्ही चपलांचे ठसे उमटवले. अहो थोडं तरी समजायला पाहिजे तुम्हाला. अहो तुम्ही काय आता लहान नाहीत. सुनबाई रियाच्या तोंडून हे ऐकून अनिलजींना धक्का बसला. पोलीसच्या नोकरीत त्यांच्या एका आवाजानं अपराधी थरथर कापत असत आणि आज त्यांची सून त्यांच्याच घरात त्यांना इतकं ऐकवत होती. तेवढ्यात पत्नीनं त्यांना सोफ्यावर बसवत म्हणाले, अहो काय हरकत नाही, हे बघा सुनेचं बोलणं काय मनावर घ्यायचं नाही. अहो फक्त तोंडानं फटकाय होते, तसं तिच्या मनात काय नसतं. अनिलजींनी पत्नी रमाकडे बघितलं, जसं की विचारत होते की खरंच, आणि त्यांच्या ओठावर हसू तरळलं, पण डोळ्यांच्या कडा ओलावल्या. सोफ्यावर बसून ते विचार करत होते की किती प्रेमानं घर बांधलं होतं. एक एक वीट आपल्या मनाप्रमाणे रचली होती या घराची, जेणेकरून निवृत्तीनंतर पती पत्नी सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा घरात आरामात राहू. परंतु आज सर्व जग त्यांच्या खोलीपर्यंत मर्यादित झालं होतं. खोलीतून बाहेर निघावं तर हे किती ऐकावं लागतं त्यांना. हॉलमध्ये शेकोटी पेटवण्यासाठी आवडीनं भिंतीत चिमणी बसवली होती की थंडीच्या दिवसात तिथं शेकोटी पेटवून शेकत रमासह भाजलेल्या शेंगा खाऊ. पण काय हिंमत की सुनबाई थंडी शेकोटी पेटवू देईल. म्हणायचे, अहो सर्व घरात राखेचे कण पसरतील, कळतं का तुम्हाला काय? मग ती चिमणी तशीच रंगवलेली दिसायची, एकदम नव्यासारखी, कारण सुनीला ती तशीच आवडायची. हा सर्व विचार करत होते आणि तेवढ्यात कॉफीचा मग घेऊन रमा त्यांच्या जवळ येऊन बसल्या. ते आपल्या पतीला चांगलं ओळखत होत्या. त्यांना चांगलं माहिती होतं की आता ते रागात आहेत आणि त्यांच्या हातात कॉफी पिऊन त्यांचा राग शांत होऊन जाईल. रमा पण काय करेल, पती आणि मुलगा सोमेच्या प्रेमात अडकलेली एक भारतीय स्त्रीच होती. दोन्ही बाजू सांभाळत दिवस काढत होती. कधी मुलांचं ऐकायच्या, कधी पतीचं. एक दिवस सकाळी फिरून आल्यावर पती पत्नी दोघेजण लॉनवर बसले होते. नोकर चहा ठेवून गेला. दोन ऐवजी चहाचं 3 कप बघून त्यांना थोडं वेगळं वाटलं.
कारण त्यांच्याशिवाय फक्त सोमेश चहा पित असायचा आणि तो त्यांच्यासोबत कधी चहा पित नसायचा. त्यानं त्यांच्यासोबत बसणं कधी सोडलं होतं, मग आज काय? तेवढ्यात सोमेश तिथं येऊन बसला, सोबत चहा प्यायला लागला. पण एक अजब शांतता पसरली होती. हा तो सोमेश आहे ज्याचं लहानपणी बोलणं संपत नव्हतं. अनिलजी किती थकलेला असायचं, सोमेश सोबत खेळत असायचं. तो बोलून बोलून थकून झोपत नाही तोपर्यंत त्यांच्या गप्पा संपत नसत. पण आज अजब औपचारिकता बाप मुलामध्ये बनून राहिली होती. तेव्हा रमा शांती भंग करत म्हणाल्या, सोमेश, पुढच्या महिन्यातच रियाच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे ना? हो आई, आणि मी त्याविषयीच बोलायला आलोय. मुलाकडचे या शहरातील आहेत आणि त्यांना लग्न या शहरात करायचं आहे, म्हणून रियाच्या परिवाराला लग्नासाठी हे घर हवंय. आपलं घर लग्नघर म्हणून पाहिजे त्यांना. म्हणून मला वाटतं जोपर्यंत घरात गर्दी राहील तोपर्यंत तुम्ही दोघं दीदीकडे जाऊन राहावं. हे बघा, तुम्हा दोघांनाही गर्दीमुळं त्रास होईल थोडासा, आणि दीदी पण या शहरात आहे ना, म्हणून तुम्हाला काही त्रासही होणार नाही. तुमच्या दोघांची खोली त्यांना कामात येईल. हे ऐकून अनिलजी रागानं लाल झाले, तरी आपला आवाज नॉर्मल ठेवत म्हणाले, हे बघ पोरा, तिच्या घरच्यांना भाड्यानं दुसरं घर घेऊन दे 10-15 दिवसासाठी. अरे आम्ही कशाला दुसऱ्या ठिकाणी जाऊ? पप्पा, तुम्ही पण गजब करता. और याच्या घरचे लोक आहेत. आपलं इतकं मोठं घर असून त्यांच्यासाठी दुसरं घर बघायचं? हे बघा, रियानं तर त्यांना सांगूनही दिलंय, आता तुम्ही तुमचं बघून घ्या, ते येतील इथं राहायला. असं बोलून सोमेश उठून निघून आत गेला. आतून सून रियाचाही आवाज यायला लागला. बहुतेक हे सगळं तिनं ऐकलं होतं आणि तिला अनिलजींचं बोलणं आवडलं नसावं. आज रमा डोळ्यातून अश्रू ढाळत होत्या. अनिलजीने आपला खांदा पुढं केला, जसे म्हणत होते, अगं मी आहे ना अजून, ठीक करून देईल सगळं. दुसऱ्या दिवशी सायंकाळी अनिलजी फिरून आले तेव्हा रमानं सांगितलं, सोमेश, रिया आणि मुलांसह सुट्टी आहे म्हणून ते सासरी गेलेत. अनिलजी हसले आणि म्हणाले, बघ ना ग वेडे, हेच मुलं आहेत ना ज्यांच्यासाठी तू माझ्याशी भांडत होतीस, आठवतंय? ज्यांच्यासाठी कित्येक रात्री आपण जागून काढल्या, आठवतंय?
आज ते आपल्यालाच आपल्या घरातून जायला सांगतायत. असो, काही हरकत नाही, पण मी पण त्यांचा बाप आहे, असं म्हणून ते आत निघून गेले. एक आठवड्यानंतर सोमेश कुटुंबासह परत आला तर दरवाजाला कुलूप लावलेलं होतं. चौकीदार त्यांना बघून जवळ आला आणि एक चावी आणि एक चिठ्ठी सोमेशच्या हातात दिली. चिठ्ठी उघडून तो वाचायला लागला. ती चिठ्ठी अनिलजींनी सोमेशच्या नावानं लिहिली होती. सोमेश, मी आणि तुझी आई रामेश्वरला जातोय. एक महिन्याने परत येऊ. ही तुझ्या हातातली चावी या घराची नाही, ती दुसऱ्या फ्लॅटची, ज्यात तुम्हा सर्वांचं सामान ठेवलंय तिथं. तो फ्लॅट मी खूप पूर्वी विकत घेतला होता, तुला सांगितलं नव्हतं. अगदी मॉडर्न भागात आहे, तुमच्यासाठी चांगला आहे. आणि जर आवडला नाही तर मग तुमच्या सोयीनं दुसरा घ्या तुम्ही. हे घर माझं आहे आणि तुझ्या आईचं आहे आणि हे आमचंच राहील. यातून आम्हाला कुणीच काढू शकणार नाही. आत्तापर्यंत सगळं काही सहन करत होतो कारण तुझी आई खुश राहावी म्हणून. परंतु परवाच्या तुझ्या बोलण्यामुळं तिच्या डोळ्यात पाणी आलेलं मी नाही सहन करणार आणि ते मी नाही सहन केलं. हे आमच्या स्वप्नातलं घर आहे, ज्यात आम्हाला मुलं नातवंडासह इथं राहायची इच्छा होती, पण देवाला हे मंजूर नव्हतं आणि तुम्हाला आमचा सहवास आवडत नव्हता. ते घर मी आणि आईकडून आशीर्वाद म्हणून दिलंय तुला. आणि हा, इच्छा असेल तर ठेव, नाहीतर परत कर. आई वडील या नात्यानं आम्ही आपला आत्मसन्मान सोडू नाही शकत. आणि हे बघ, आमच्या नंतर हे घर ट्रस्टला दिलं जाईल, जे इथं वृद्धाश्रम बनवतील. या घरावर तुमचा किंवा तुझ्या बहिणीचा काही अधिकार राहणार नाही. मी हे सगळं तुझ्या बहिणीला सांगितलंय आणि ती माझ्या या निर्णयावर खुश आहे. आशा आहे तूही असशील. तुम्ही सगळे आनंदी राहा. तुझा पप्पा. वाचून होताच सोमेशला धक्का बसला. डोळ्यात अश्रू होते, परंतु हे माहीत नाही की ते पश्चातापाचे होते की इतकं मोठं घर सोडावं लागेल म्हणून होते, की वडिलांची संपत्ती मुलांचीच असते हा विश्वास तुटल्यामुळे होते. ते माहीत नाही, ते माहीत नाही.